ठराविकच लोक खासदार होऊ शकतात, परंतु खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याला शहरी भागातल्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये भावना असते की माझ्यासारख्या देखील कार्यकर्त्याला समाजातले प्रश्न सोडवण्याच्या करता संधी मिळाली पाहिजे, विकासाची कामं करता आली पाहिजे. पण 2017च्या नंतर 22ला निवडणुका लागायला पाहिजे होत्या. दुर्दैवाने जगामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये, अंबेजोगाईमध्ये, बीड जिल्ह्यामध्ये सगळीकडे करोना आला. अतिशय जीवाभावाची माणसं आपल्याला सोडून गेली. जबरदस्त किंमत त्या करोनाची आपल्याला मोजावी लागली. कधी अशा प्रकारचा आजार लोकांनी पाहिला नव्हता, जगाने पाहिला नव्हता. अनेक जणांना प्राण गमवावे लागले, परंतु त्याच्यातून आपण राज्याला सावरण्याचा प्रयत्न केला. वैद्यकीय क्षेत्र किती महत्त्वाचं आहे हे करोनाच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेला समजलं आणि तेव्हापासून हॉस्पिटल असतील, वैद्यकीय कॉलेज असतील, ग्रामीण रुग्णालय असतील, शहरी भागातले रुग्णालय असतील, महिलांच्या करता रुग्णालय असतील, लहान मुलांच्या करता रुग्णालय असतील, ह्याला अधिक चालना देण्याचं काम आम्ही केलंय. आज ज्या अंबाजोगाईच्या परिसरामध्ये आपण आहोत, ज्या शहरामध्ये आहोत, तिथं स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय. मित्रांनो, मी नेहमी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना वेगवेगळे प्रश्न सोडवण्याच्या करता मनापासूनचा प्रयत्न करत असतो. बीड जिल्ह्याला एक वेगळ्या प्रकारची ओळख आहे. अनेक लोकांनी ह्या बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं, तुम्ही पण अनेकांना संधी दिली, पण ह्या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयात ज्या प्रकारे लक्ष द्यायला पाहिजे होतं तसं दुर्दैवाने दिलं गेलं नाही. हे महाविद्यालय हे पहिलं तालुक्याच्या ठिकाणचं, आशिया खंडातलं पहिलं महाविद्यालय म्हणून अंबाजोगाईच्या महाविद्यालयाची ओळख आहे. जवळपास 100 एकर जागा आहे, परंतु काही जमिनीचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. मी तुमचा पालकमंत्री म्हणून अलीकडे आढावा घेत असतो, कुठं निधी दिला पाहिजे, कुठलं काम केलं पाहिजे. अनेक वर्ष माझ्या बीडवरून निघणारी अहिल्यानगरला जाणारी रेल्वे, किती वर्ष काम चाललं होतं, किती खासदार आले आणि गेले, किती नेत्यांनी भाषणामध्ये सांगितलं आम्ही करू, आम्ही करू, झालं. परंतु मी यंत्रणा कामाला लावली. केंद्रीय रेल्वे मंत्री वैष्णवी साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं की तुमचा निम्मा निधी, राज्य सरकारचा निम्मा निधी. अहो, स्वस्त सगळ्यात जर कुठलं प्रवासाचं माध्यम आहे गोरगरिबांच्या करता तर ती रेल्वे. एसटीचा तरी प्रवास जरा महाग असतो, सगळ्यात स्वस्त रेल्वेचा. ती रेल्वे आपण सुरू केली. आता आपल्याला ती लाईटच्या वर त्याच्यामधनं त्या ठिकाणी घ्यायची, इलेक्ट्रिकची व्यवस्था त्याच्यामध्ये करायची. ती रेल्वे अहिल्यानगरपुरती थांबवायची नाही, आपल्याला ती पुण्याला न्यायची. मी पुण्यामध्ये हडपसरला आता आम्ही नवीन रेल्वे स्टेशन त्या ठिकाणी करतोय. आता पुण्यामध्ये आहे त्या स्टेशनला जागा नाहीये, आपल्याला मुंबई परत न्यायची आहे.
त्याच्याशिवाय माझ्या बीड जिल्ह्याचा, माझ्या अंबाजोगाईचा विचार त्या ठिकाणी कायापालट होऊ शकत नाही. हे करत असताना आम्ही त्याच्यात लक्ष घातलं. अहो, बीड जिल्ह्यामध्ये विमानतळ पण नाही. लोक म्हणतील आम्ही कधी गरिबांनी विमानाने जायचंय. जरूर तुम्ही जर जाऊ शकला नाही तरी उद्योगपती असतात, त्यांना तातडीनं विमानाने यावं लागतं, जावं लागतं, तर ते गुंतवणूक करतात, तर कारखानदारी येईल, तर त्याच्यातनं इथला रोजगार निर्माण होईल, तर बेकारांची बेकारी हटेल. त्याकरता इन्फ्रास्ट्रक्चर द्यावं लागतं, चांगले रस्ते करावे लागतात, पाण्याच्या सुविधा कराव्या लागतात, स्वच्छतेला महत्त्व द्यावं लागतं, आरोग्य चांगलं ठेवण्याच्या करता आरोग्य जे काही रुग्णालय किंवा इथलं मेडिकल कॉलेज आहे त्याला मदत करावी लागते. तुम्हाला माहिती आहे, मी आता प्लॅन केलाय 1000 कोटी रुपये माझ्या इथल्या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयाला आपण खर्च करतोय. तुम्ही काही वर्षांनी म्हणाल खरंच अजित पवारनी बोलल्यासारखं करून दाखवलं, इतकं तिथलं सगळं चित्र बदलून टाकेल की आजूबाजूच्या भागातली लोक गोरगरीब तिथं उपचार घेण्याच्या करता येतील, त्यांना उपचार चांगला करून मिळेल, अतिशय कमी पैशामध्ये उपचार करून मिळेल. त्याकरता काही अडचण येऊन देणार नाही. राज्य सरकारची ती भूमिका आहे. कारण बीड जिल्ह्यामध्ये दुसरं हॉस्पिटल नाही, मेडिकल कॉलेज नाही आहे. आम्ही आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मेडिकल कॉलेज करायचं ठरवलं आहे. एका मेडिकल कॉलेजला साधारण 1000 कोटी रुपये खर्च असतो आणि त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये करतो. कारण लोकसंख्या जेवढी वाढली त्या प्रमाणात डॉक्टर नाहीये. देशाची लोकसंख्या 140 कोटी, तुमच्या माझ्या राज्याची लोकसंख्या 13 कोटी. त्या प्रमाणात डॉक्टर जर बघितले तर माझ्या आजही दुर्गम भागात, डोंगरी भागात, आदिवासी भागात अशा पद्धतीनं तिथं डॉक्टर पोचू शकत नाहीये. त्याच्याकरता तिथल्याही लोकांना जगण्याचा अधिकार आहे, त्यांचंही आरोग्य चांगलं ठेवण्याचा अधिकार आहे. ते काम आपण अंबाजोगाईच्या संदर्भामध्ये त्या बाबतीमध्ये करतोय. मित्रांनो, एकंदरीतच ह्या सगळ्या निवडणुका होत असताना 2017 नंतर 2022ला निवडणुका व्हायला पाहिजे होत्या. 23, 24, 25, आता 26 लागेल. 4 वर्ष कार्यकर्त्यांना थांबावं लागलं. सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याच्या करता स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी 62 साली स्थानिक स्वराज्य संस्था आणल्या आणि जिल्हा परिषदा, तालुका पंचायती आणल्या. त्याच्यातून आपल्या लातूरचे सुपुत्र विलासराव देशमुख हे सरपंचापासून मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले. त्याच्यामध्ये RR Patil आज आपल्यात नाही आहेत दोघंही, परंतु एक बैलाच्या खूणवर तो जिल्हा परिषदेचा सदस्य होता, तिथून राज्याच्या उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले. कितीतरी मी कार्यकर्ते तुम्हाला दाखवील, काही नगरपालिकेतनं पुढे आलेले कार्यकर्ते आज मंत्रिमंडळामध्ये आहेत, काही जिल्हा परिषद तालुका पंचायतीतनं आलेले आहेत. शेवटी ह्याच्यातनं कार्यकर्ता तयार होतो.
लोकही त्याला समजून घेतात आणि म्हणून ही निवडणूक महत्वाची आहे. आज माझ्या अंबाजोगाईच्या मध्ये उमेदवार देत असताना 64,000 मतदान आहे. इथं आमचे 30-1% मुस्लिम समाज आहे, इथं आमचे 20-1 15-1% मागासवर्गीय समाज आहे, इथं इतर ओबीसी समाज आहे, भटका समाज आहे, इथं सर्वसाधारण समाज आहे. वेगवेगळ्या जाती धर्माची लोक इथं आनंदाने राहतात. इथं सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन लोकविकास महाआघाडी ही अंबाजोगाईमध्ये केलेली आहे. त्याच्यामध्ये जो उमेदवार नगराध्यक्ष पदाकरता दिलेला आहे त्यांनी पूर्वी 4 वेळेला या अंबाजोगाईचं नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. कधी त्यांनी जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केलेला नाही आहे. सर्व घटकाला आमचे पापा मोदी हे बरोबर घेऊन गेलेले आहेत. त्याच्यामुळे अनेक वेगवेगळ्या राजकीय पक्षाशी संबंधित असणारे स्टेजवर मान्यवर असले तरी त्यांनी एक चांगला उमेदवार, सर्वांना हवा हवा असा वाटणारा उमेदवार ह्या नात्याने पापा मोदींना ह्या लोकविकास महाआघाडीचं प्रमुख केलेलं आहे आणि त्याच्यातून त्यांना ह्या शहराचं प्रतिनिधित्व करण्याच्या करता सांगितलेलं आहे. मित्रांनो, एकंदरीत 32 जागा तुम्हाला इथनं निवडून द्यायच्या. 31 आहेत 15 विभागातनं 31 नगरसेवक नगरसेविका आणि एक नगराध्यक्षाचे पापा मोदी, त्यांचा राजकिशोर कांताप्रसाद मोदी अशा प्रकारचं रेकॉर्डला नाव आहे, असे ते अनुभवी आहेत. इतर त्यांच्या जोडीला 7 अनुभवी दिलेले आहेत आणि 24 नवे चेहरे दिलेले आहेत. नवीन कार्यकर्त्याला देखील समजलं पाहिजे की आपल्या वॉर्डात, आपल्या प्रभागामध्ये उद्याच्याला गटारचा काही प्रश्न आला, रस्त्याचा आला, पिण्याच्या पाण्याचा आला, त्याच्यामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज करण्याच्या बद्दलचा आला, स्वच्छता करण्याच्या बद्दलचा आला, तिथल्या काही मूलभूत समस्या सोडवण्याचा आला, तर तो करण्याच्या करता हा कार्यकर्ता शिकला पाहिजे. तो ह्या 7 अनुभवी आणि आमचे 4 वेळेला नगराध्यक्ष झालेले पापा मोदींच्या मार्गदर्शनाखाली हे चांगल्या पद्धतीने शिकतील, त्याबद्दल आपण काळजी करू नका. चांगल्या पद्धतीनं हे विकास करतील. मधी 4 वर्ष प्रशासकीय राजवटीमुळं माझ्या अंबाजोगाईचा विकासाची गती मंदावलेली आहे. तो बॅकलॉग आपल्याला भरून काढायचा आहे. तो भरून काढण्याच्या करता केंद्रातनं राज्यातनं पण मदत झाली पाहिजे. फक्त अंबाजोगाईचं बजेट फार कमी आहे, अंबाजोगाईचंच नाही बारामतीचं पण कमी आहे, माझं लोहाचं, कंधारचं, जिंतूरचं, देगलूरचं सगळ्यांचं कमी आहे. पण लोकसंख्या शहरीकरण वाढतंय, तिथल्या माझ्या गरिबांना हक्काची घरं देण्याच्या करता तिथं जागा दिली गेली पाहिजे.
केंद्र सरकार राज्य सरकारची योजना आहे, जे भूमिहीन आहेत त्यांना जमीन द्यायची, घर बांधायला आणि पैसेही द्यायचे, ती योजना आपण राबवू शकतो. त्याच्यामध्ये त्यांना लाईटचं बिल येऊ नये म्हणून सोलर पॅनल आपण वर बसून देतो, ती योजना आपली आहे, त्याच्यामध्ये कुठली अडचण येणार नाही. त्याचबरोबर मगाशी पापा मोदी बोलत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं इथले जे काही प्रश्न आहेत किंवा रोमा पृथ्वीराज साठे काय सांगत होते, त्यांनी सांगितलं बुट्टेनाथ साठवण तलावाला मान्यता मिळाली पाहिजे, MIDC औद्योगिक प्रकल्पामध्ये इंडस्ट्रियल पार्क ह्याला मंजुरी मिळाली पाहिजे, काळवटी साठवण तलावाची उंची वाढवण्याच्या करता निधी मिळाला पाहिजे, स्थानिक रोजगार उपलब्ध करून देण्याच्यासाठी विशेष निधीची तरतूद झाली पाहिजे, शहरातील प्रशस्त रस्ते, पाणी, वीज यासाठी भरीव अशा प्रकारे पाठबळ मिळालं पाहिजे, निधी मिळाला पाहिजे. अंबाजोगाई नगर परिषदेच्यासाठी आमच्या राजकिशोर मोदी यांच्या माध्यमातून जे जे काही चांगलं आणि भरीव काम करता येईल ते ते करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे. मी कुठंतरी आपण काहीतरी थातूर मातूर सांगायचं ही माझी भावना नाही आहे. मी शब्दाचा पक्का आहे. मी कधी लोकांचा विश्वासाला तडा जाऊन देत नाही. माझ्यावर आरोप प्रत्यारोप होतात, परंतु मी स्वच्छ भूमिकेतनं लोकांची कामं करण्याचा प्रयत्न करतो. जसं मगाशी सांगितलं की ह्या बीड जिल्ह्यातल्या माझ्या मुलांना मुलींना, माझ्या बीड जिल्ह्यातली किती लोक वेगवेगळ्या साखर कारखान्यावर ऊसाची तोडणी करायला आणि वाहतूक करायला जातात, काय त्यांनी तेवढाच धंदा करायचा आहे? त्यांना वाटत नाही माझी मुलं शिकावीत, माझ्या मुली शिकाव्यात, त्यांना चांगल्या पद्धतीने व्यवसाय करता यावा. त्याकरता आपण गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नावाने महामंडळ काढलेलं आहे. आज इथं 6-6 महिने दुसऱ्याच्या दारामध्ये जाऊन हे ज्यावेळेस ऊस तोडतात त्यावेळेस त्यांच्याही मुलांना शिकण्याचा अधिकार आहे. राईट टू एज्युकेशन हा कायदा केलाय. शिक्षण हे फार महत्वाचं आहे. अडाणी राहिलं तर लोक मागं राहतात. शिक्षणाची कवाडं सर्व जाती धर्माच्या मुला मुलींच्या करता उघडली गेली पाहिजेत. त्याकरता पंजाबराव देशमुख, त्याकरता कर्मवीर भाऊराव पाटील, कमी शिकलेले असताना देखील वसंतदादा पाटलांनी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्या बाबतीमध्ये पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंग कॉलेज काढली, काही ठिकाणी मेडिकल कॉलेज दिली. शेवटी समाज शिकला पाहिजे, प्रत्येकाला शिकण्याचा अधिकार आहे. गरीबातला गरीब असो किंवा कुणी असो, कुठल्याही जाती धर्मामध्ये जन्माला आलेला असो, त्या पद्धतीचं काम आपल्याला आपल्या अंबाजोगाईच्या परिसरामध्ये देखील करायचं आहे. मी माझ्या भागामध्ये करून दाखवलं. त्यावेळेस अंबाजोगाईला येऊन सांगतोय की आपण पण तसं करा. बरेच पुढारी येतात, सांगतात असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, आणि त्यांची शहरं एकदम घाण भिकारचोट असतात, बकालपाडा असतो तिथं, त्यांना सांगायचा अधिकार नसतो. आत्ता जाऊन बघा माझं बारामती शहर कसं स्वच्छ देखणं केलेलं आहे. अरे धमक लागते, लात मारेल तिथं पाणी काढण्याची धमक लागते, तेव्हा काम होत असतं. तुमच्यातला अनेक समाज माझ्या पिंपरी चिंचवडमध्ये राहतो. पहिलं शहर कसं होतं, 25 वर्ष माझ्या ताब्यामध्ये दिलं, आज ते शहर कसं झालं जाऊन बघा. माझा बीडचा समाज तिथं आहे, जामखेडचा आहे, तिथं वेगवेगळ्या अहिल्यानगरचा आहे, तिथं वेगवेगळ्या भागातला लातूरचा समाज आहे, सोलापूरचा समाज आहे. कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं आलेत ना, व्यवसाय करतात, छोटा मोठा व्यवसाय, तिथं राहतात हक्कानी, तिथं भेदभाव होत नाही. तशा पद्धतीनं आपल्याला पापा मोदींच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली इथं हे सगळ्या गोष्टी करायच्या. विकासाला पाठबळ लागतं, ते पाठबळ द्यायला आम्ही आहेत ना तयार. आम्ही शेवटी राज्य चालवणारी माणसं आहोत. सासा वेळेला अनेक राजकीय पक्षांनी मला उपमुख्यमंत्री केलं किंवा अर्थ मंत्रालय दिलं, काहीतरी मला अक्कल आहे म्हणूनच दिलं ना. मी बिंडोक असतो तर दिलं असतं. आरोप करणारे आता जरी माझ्यावर आरोप करत असले तरी मागं त्यांनीच मला तिथं उपमुख्यमंत्री म्हणून बसवलं, आता मी त्यांच्याबरोबर नाही म्हणून आरोप करतात. हे वागणं बरं नव्हं, ही गोष्ट लक्षात ठेवा. कसं लोकांना बनवाबनवी करण्याचं काम चाललंय. ठीक आहे, त्याच्या खोलात जात नाही, माझी निवडणूक नाही, मला लाखांनी लोकांनी निवडून दिलं, त्याच्यावर मी काही कोणाला घाबरत नाही. परंतु मला असं वाटतं, मी जशी बारामती बदलवली, मी जसं पिंपरी चिंचवड बदलवलं, तसं माझं अंबाजोगाई का बदलू नये? त्याच्यात आधी पापा मोदी आणि त्यांची सगळी टीम काम करणारच आहे. इथं रोमन आणि असेल, रमेश असेल, बाकीचे सगळे डॉक्टर असतील, इतर मान्यवर असतील, ते सगळे त्यांना पाठिंबा देणारच आहे. परंतु तो पाठिंबा देत असताना इथला पै पै सत्कारणी लागला पाहिजे, समाजाच्या भल्याकरता लागला पाहिजे. नुसता विकास नाही, नुसता विकास नाही, विकास सर्वांगीण असला पाहिजे. माझ्या मागासवर्गीय समाजाला पण वाटलं पाहिजे, तो नवबौद्ध असू द्यात, चर्मकार असू द्यात, मातंग असू द्यात, वाल्मिकी असू द्यात, कुठल्याही समाजाचा असू दे, त्यालाही वाटलं पाहिजे नाही, ह्या शहराचा नगराध्यक्ष माझाही विचार करतोय, माझ्या कुटुंबाचा विचार करतोय, माझ्या कच्च्या बच्च्याचा विचार करतोय. आणि ते सांगण्याच्या करता मी आवर्जून तुमच्याकडे आलेलो आहे. म्हणून माझी विनंती आहे, काही काही जण वेगवेगळ्या पद्धतीने दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जाईल, परंतु पापा मोदींनी मागं विलासराव देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत होते. विलासराव देशमुखांनी पण मनापासून त्याच्यावर प्रेम केलं, मनापासून त्यांची कामं केली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये काळाच्या नियतीच्या पुढं कुणाचं चालत नाही, प्रत्येकाला इथं बसणाऱ्याला बोलावणं आलं तर जायचंच आहे.
विलासरावांच्या नंतर पापा मोदी माझ्याबरोबर आले. मी आज त्यांना मदत करतोय. मी कामाचा माणूस आहे, मी शब्दाचा पक्का आहे. त्याच्यामध्ये कुठेही मी कुणाला अडचणीमध्ये आणत नाही. आणि त्यामुळं पापा मोदींची स्वतःची ताकद, स्वतःचं त्यांची इच्छाशक्ती. मित्रांनो, काम करायला राजकीय इच्छाशक्ती लागते, त्याला इंग्लिशमध्ये पॉलिटिकल व्हील म्हणतात. ते आम्हाला अंबाजोगाईच्या बाबतीमध्ये दाखवायचं आहे. काही काही वेगवेगळ्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न करतील. माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की या शहराच्या मध्ये गेले 4 वर्ष प्रशासकीय राजवट होती आणि ती प्रशासकीय राजवट राहिल्यामुळं इथले अनेक प्रश्न ज्याचा उहापोह मी केला, आमच्या पापाबाईंनी, पापा मोदींनी केला, आमच्या रोमननी केला, माझ्या आधीच्या इतर वक्त्यांनी केला. अंबाजोगाई स्वच्छ, सुंदर, आरोग्यदायी अशा प्रकारचं शहर पुन्हा आपल्याला करायचं आहे. शहरातील कचऱ्याचं वैज्ञानिक व्यवस्थापन करण्याच्यासाठी आधुनिक ट्रॅश रिसायकल प्रोग्राम हा आपल्याला सुरू करायचा आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी करता येतात. आता जगामध्ये AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता आलेली आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता आता इथं डॉक्टर वगैरे मंडळी बसली, त्यांना माहिती आहे ह्याच्यातलं. आता ते आपल्याला चांगल्या पद्धतीनं काय काम करता येईल हे त्या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून दाखवतं. आपल्याला इथं बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणींचं, महिलांचं सक्षमीकरण करायचं आहे. महिला उद्यम केंद्र आपल्याला उभारायचं आहे. महिला लघु उद्योगांच्या करता विक्री आणि वृद्धीसाठी आपल्याला स्वतंत्र सुविधा केंद्र इथं निर्माण करायचं आहे. तरुणांच्या करता दर्जेदार क्रीडांग सुविधा आपल्याला द्यायच्यात. तिथं चांगल्या प्रकारचं स्टेडियम आपल्याला उभं करायचं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या फॅसिलिटी आपल्याला द्यायच्यात. त्याच्यामध्ये प्रशिक्षणाची व्यवस्था करायची आहे. माझ्या अंबाजोगाईमध्ये शुद्ध आणि पुरेसा पाणी पुरवठा आपल्याला करायचा आहे. आधुनिक तंत्रज्ञान वापरून जे काही खराब पाणी निघतं त्याच्याकरता STP ते चांगले प्लांट आपल्याला बसवायचे. त्याच्याशिवाय हे शहरामध्ये निघणारं खराब पाणी ह्याच्यावर प्रक्रिया करून ते पाणी झाडांच्या करता वापरायचं आहे, रिसायकल करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी करणार आहोत. त्याकरताच हे सगळं करायचं म्हटलं तर विश्वासू नेतृत्व हवं आहे. पापा मोदी हे नाव अंबाजोगाईकरांना एक विश्वासाचं नाव आहे. त्यांच्या नावावर आपण सगळ्यांनी आत्तापर्यंत डोळे झाकून अख्खं पॅनल त्यांचं निवडून दिलेला हा इतिहास आहे. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणारं हे नाव आहे. जी धर्मनिरपेक्षतेची भूमिका शिवशाहू फुले आंबेडकरांची भूमिका अनेकांनी बरोबर घेऊन चाललेले आहेत, ती खालपर्यंत आपल्याला पोचवायची. आपल्याला वेगवेगळ्या समाजामध्ये भेदभाव करायचा नाही, ते आपल्याला मान्य नाही आहे. अंबाजोगाईमध्ये सर्व व्यापारी आणि उद्योजकांना आवश्यक त्या सुविधा आपल्याला द्यायच्यात. शहरात आधुनिक पार्किंगची व्यवस्था आपल्याला करायची आहे. मंडईत त्वरित स्वच्छता व्यवस्था लागू करून शहरातील समस्यांचा निपटारा आपल्याला करायचा आहे आणि ते काम लोकविकास महाआघाडी करणार आहे. त्याकरता समविचारी पक्षांची ही लोकविकास महाआघाडी झालेली आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की या लोकविकास महाआघाडीला आपण प्रचंड मताधिक्याने विजयी करावं आणि ही इथल्या एक सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि सामाजिक ऐक्याची परंपरा जपण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन ह्याला हातभार लागावा अशा पद्धतीनं मी आपल्याला सगळ्यांना सांगेन. मी तुमचा पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे, ती जबाबदारी मी पार पाडीन. मी बघा आता CIIIT आणलेलं आहे. 35 कोटी रुपये आपण घालतो, 165 कोटी रुपये टाटा त्याच्यात देत आहे आणि 200 कोटीचा आपण एक इन्स्टिट्यूट उभं करतोय. आपण सायन्स पार्क उभं करतोय. का तर माझ्या बीड जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यातल्या मुला मुलींना नवीन सायन्स पार्कच्या निमित्तानं काय प्रयोग होतात, कसे होतात. मी तर माझ्या पुणे जिल्ह्यातल्या लोकांना नासामध्ये पाठवलेलं आहे. आत्ता पेपरला आलं होतं. मी माझ्या बीड जिल्ह्यातल्या गोरगरीब वेगवेगळ्या मुलांना त्यांचं सिलेक्शन करणार आहे आणि त्यांनाही दरवर्षी नासाला टीम पाठवणार आहे, DPDCच्या माध्यमातून पाठवणार आहे. करता येतं, इच्छाशक्ती पाहिजे. त्याकरता मी अनेक बदल ह्या जिल्ह्याच्या करता करतोय, ह्या तालुक्यांच्या करता करतोय, ह्या अंबाजोगाई शहराच्या करता करतोय. 1000 कोटी कशाला म्हणतात? आज ह्या शहराच्या मध्ये ह्या हॉस्पिटलच्या करता एवढा निधी आपण आणतोय, टप्प्याटप्प्याने तिथं देतोय, कारण ही सगळी कामं करायची. मी स्वतः तिथं भेट दिलेली. मी सकाळी 6ला उठून लोकांच्या कामं बघत असतो सार्वजनिक. मला आवड आहे, मला त्याच्यातनं आनंद मिळतो. अहो कित्येक पुढारी तर 6 वाजता साखर झोपेत असतात, 12 वाजता उठतात. कशी कामं होणार, कसे प्रश्न सुटणार, कशा लोकांच्या अडचणी दूर होणार? आणि म्हणून मी मगाशी सांगितलं, मी कामाचा माणूस आहे. माझा फायदा माझ्या भागातल्या लोकांनी घेतलाय, पिंपरी चिंचवडकरांनी घेतलाय, राज्यातल्या इतर भागांनी घेतलाय. आता बीडकरांनी घ्या, अंबाजोगाईकरांनी घ्या, परंतु हा फायदा घेत असताना तुम्ही लोकविकास महाआघाडी ही आम्ही जी काही आमच्या राजकुमार राजकिशोर मोदी यांच्या नेतृत्वाखाली उभी केलेली आहे, त्याच्यामध्ये पापा मोदी अंबाजोगाईच्या शहराच्या सर्वांगीण विकासाच्या करता तुम्हाला चिन्ह अजून मिळालं नाही ना?
उद्याच्या 26ला मिळणार आहे, कारण सुप्रीम कोर्टात मॅटर आहे. ते चिन्ह मिळाल्यानंतर ते चिन्ह सगळीकडे पोचवा. ते चिन्ह सगळ्यांच्यापर्यंत पोचून त्या चिन्हाला बटन दाबण्याचं काम आपण करा. पापा मोदी अंबाजोगाई शहराच्या सर्वांगीण विकासाच्या करता तुम्हाला मत द्यायचं आहे. तुम्ही लोकविकास महाआघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करा. एकटे पापा मोदी निवडून जाऊन चालणार नाही. हे टीमवर्क असतं. त्यांना साथ देणारे, त्यांना जोडीला असणारे सगळ्यांनी तिथं मत त्यांना सपोर्ट केला तर काम चांगलं होतं. इथं एकदा तुमच्या लातूर जिल्ह्यामध्ये मागं जनार्दन वाघमारेंना आम्ही उभं केलं होतं, ते आमच्या पक्षाचे उमेदवार म्हणून निवडून आले आणि खालची सगळी टीम विलासरावांची निवडून आली. नगराध्यक्ष एकाचा आमचा आणि खालची टीम विलासरावांची, कसं काय जमायचं? त्याच्यामुळं बट्ट्याबोळ होतो. त्यामध्ये माझं तुम्हाला विनंती आहे की तुमचे प्रश्न चांगल्या पद्धतीनं मार्गी लागण्याच्या करता हे टीमवर्क तुम्ही निवडून आणण्याचं काम करा. तो अधिकार घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, त्या अधिकाराचा वापर तुम्ही त्या ठिकाणी करा. आणि आत्ता मी जे काही सांगितलेले ते ते प्रश्न सोडवण्याच्या करता आम्ही अनेक प्रकारे तुम्हाला सहकार्य करू. पापा मोदी हे देखील सर्वांना सोबत घेऊन जाणारे एक नेते आहेत. अनेक वर्ष त्यांनी तुमच्यामध्ये कामं केलेली आहेत, अनुभव आहे, त्यांना जाण आहे. नेत्याच्या पाठीशी आपण अशा उभं राहिलं पाहिजे, हे देखील आजच्या सभेच्या निमित्तानं सांगतो. आपणच आपल्या माणसाला मोठं करायचं असतं, असं तसं कुणी मोठं होत नाही. समाज त्या भागातला त्याच्या पाठीशी उभा राहिला तर तो नेता मोठा होतो आणि मग तो तुमचे प्रश्न सोडू शकतो. विकास कामं करत असताना जनतेवर अन्याय झाला नाही पाहिजे, ही आमच्या सर्वांची भूमिका आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. मला जाता जाता एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की मधल्या काळामध्ये अतिवृष्टी झालेली होती, माझा बळीराजा अडचणीत आलेला होता, त्याला मदत करणं आमचं कर्तव्य होतं. त्या बांधिलकीच्या नात्याने आम्ही पहिल्यांदा 33,000 कोटी रुपयाची मदत केली, परंतु दिवाळीनंतर पुन्हा पाऊस पडला, पुन्हा माझ्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्याच्यामुळं पुन्हा आम्ही त्यांना 11,000 कोटी असं 44,000 कोटी रुपयाची मदत माझ्या लाखाचा पोशिंदा असणाऱ्या बळीराजाच्या करता आम्ही त्या बाबतीमध्ये करतोय. आणि ही सगळी मदत करत असताना मला अंबाजोगाई शहराला पर्यटनाला पण चालना देण्याचं काम करायचं आहे, ते गरजेचं आहे. जर इथं पर्यटन वाढलं तर त्याच्यातनं स्थानिक लोकांना रोजगार मिळणार आहे, काही ना काही तुमच्या हाताला काम मिळणार आहे. आद्य कवी मुकुंदराज, संत दासोपंत यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या परिसरामध्ये अनेक प्राचीन शिल्प आहेत, मंदिर आहेत, इतर ऐतिहासिक असा वारसा असणारी स्थळं आहेत. त्याचं जतन आणि संवर्धन करणं तुमचं माझं काम आहे. नागनाथ मंदिराच्या परिसरामध्ये धबधबा आणि मुकुंदराज व्हॅली सारखी निसर्गरम्य ठिकाणं ही पर्यटकांना आकर्षित करणारी आहेत. या सर्वांच्या पर्यटनाच्या दृष्टीनं आपल्याला विकास करायचा आहे. त्यासाठी येणाऱ्या काळात आपण नक्की प्रयत्न करूया. पर्यटनाच्या माध्यमातून माझ्या स्थानिक लोकांच्या हाताला काम मिळावं, त्यांची आर्थिक कमाई त्याच्यातनं व्हावी, ह्या परिसराचा देखील विकास व्हावा. ह्या पद्धतीनं बाबांनो आपल्याला पुढं जायचं आहे. मला 7ला सभा आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं आटोपतं घेतो. पण मी आता परत जाणार आहे. 2 तारखेला मतदान आहे. त्याच्यामध्ये राहिलेल्या दिवसात काही प्रलोभनं दाखवली जातील, काही काही वेगवेगळे सांगितलं जाईल. ह्या कानाचं ऐका आणि ह्या कानाने सोडा. आता आपल्याला मोठ्या प्रमाणावर सर्वांना बरोबर घेऊन विकास करायचा आहे आणि तो आपल्या पापा मोदीच्या नेतृत्वाखाली करायचा आहे. माझ्या सकट तुमच्या सकट सगळ्यांनी त्याच्या पाठीशी उभं राहूया आणि आपल्या अंबाजोगाईचा कायापालट करून घेऊया आणि माझ्या या शहराचा सर्वांगीण विकास करून घेऊया. हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, खुदा हाफिज.
धन्यवाद दादा.